आज आम्ही खाणार आहोत गुलाबजाम विथ राईस.
इकडचे तर जे लोकल आहेत ते तर सांगतात की पोहोचणं इम्पॉसिबल आहे, पण आम्हाला आज काहीही करून तिकडे पोहोचायचाच आहे. बघा सगळी दगडी कोसळलंय, त्याच्यामुळे भरपूर ट्रॅफिक होतोय. बघा पूर्ण Landslide झालेली आहे. एका टायमिंगला एकच गाडी जाते. शुभ सकाळ. आम्ही आता हरिद्वारवरून निघालोय यमुनोत्रीला जायला. इकडून आमचा सात आठ तासाचा प्रवास असणार आहे आणि प्रवासच असणार आहे आज पूर्ण, म्हणून आम्ही नॉर्मलच आहोत सर्वजण. आणि विषय असा आहे काय, बघू हा जो क्लिप आहे तो कुठेतरी मी ॲडजस्ट करेन. जर इन्फॉर्मेटिव्ह ब्लॉग होत असेल तर मी हा सेपरेट ब्लॉग टाकेन, ठीक आहे. आता बघा,
तुला कुठला?
हे बघा हा रेनकोट आहे ना, पूर्ण यूज अँड थ्रो असेल पन्नास रुपयाला, आणि हा आम्ही घेतला आहे तो शंभर रुपयाला. थोडा बघा चांगला याचा, मस्त.
बेटे तो पहले घुसती हो तो बारिश से बचना।
हो असे कवर घेतलेत आम्ही, मोबाईल प्रोटेक्शन, पन्नासला दोन.
रेनकोट।
आमच्या हॉटेलच्या समोरच आहेत. हाय करो इसमें. स्टिकर नाही घेतले, मी दोन घेतलेत. आता पण तुम्ही अँगल बघताय तो या कवर मधूनच आहे, कवर लावलेला आहे त्याला, ठीक आहे. Mobile safety first. ट्रॅव्हलिंगसाठी कपडे बघा कसले लाव घातले त्याने. ही ट्रॅव्हलिंग आहे हो आपली, फक्त सात आठ तासाची ट्रॅव्हलिंग आहे, बाकी सर्व नॉर्मल आहेत. आणि याची बघा, आणि ड्रायव्हरने थोडा लेट केलाय. आम्ही सात वाजल्यापासून रेडी आहोत. इथून आम्हाला जानकी चट्टी दाखवते सात तास पाच मिनिटं, पण आम्हाला जेवायला टाइम लागेल, जेवायला एक दीड तास जाईल. बघूया आता किती तास लागतायत, काय होते प्रवासामध्ये. अरे बाबा, अशी ट्रॅफिक होते ना?
तो सिंगल रोड दिसतो बरं का? याच्यात तुला वाटते आपण सहा तासांनी पोहोचतो?
नाही.
दाखवते तुला सहा तास, पण जातील जास्त तास.
ए पोरा इकडे बघा, टेन्शन घेऊ नका, बघा इकडे बघा.
त्याला एवढे त्याच्यावर.
हा
आज आम्ही खाणार आहोत गुलाबजाम विथ राईस.
मी मी बोल मी तुम्हाला ब्लॉगच्या सुरुवातीलाच बोललो होतो, या प्रवासातला ब्लॉग मी म्हणजे कुठेतरी ऍडजस्ट करीन, पण आमची पोरं अशी आहेत ना, त्या ते मला हा सेपरेट ब्लॉग करण्यासाठी हेच करतील, म्हणजे उत्साहात करतील. बघा आणि एसी बघा इकडे या हॉटेलमध्ये थांबले, दोन एसा लावल्यात.
की आता मला हुडी काढायला लागेल आणि हुडी घालून ते आम्हाला जरा बर्फ बिर्फ.
एक पण एसी चालू नाही, दोन दोन एसी आहेत. असे पोरं फुल एन्जॉय करतायत सर्वजण. म्हणजे लवकरात लवकर पोचलो असतो तर आपल्या तिकडे फिरता फिरता आला असता.
फिरता आला असता प्लस आराम करायला चान्स भेटला असता.
आणि हा, कारण का उद्या ट्रेकिंग आहे आपली.
उद्या ट्रेकिंग आहे म्हणून आराम, जास्तीत जास्त आराम केलेला आपल्याला चांगला आहे. पण आपल्याला आता वाटत नाही का आपण लवकर पोहोचू.
बरोबर
अजून टाइम जाईल जेवायला, दुसरा एक दीड तास जाईल, त्याच्यामुळे आपल्याला रात्रच होईल पोहोचायला.
बरोबर,
लवकर पोहोचलो तर आपल्यासाठी वेल चांगलं आहे, पण वाटत नाही आता त्याच्यावरून.
चांगलाच आहे. कारण का पोरं सगळी टाइम टू टाइम रेडी होती. सातला आम्ही सर्वजण बाहेर होतो, पण आता ड्रायव्हरने लेट केलाय. गाडी मला वाटतं कुठनं तरी चालून आली असेल आणि आता तो वॉश करत बसलाय गाडी. करण, काल कुर्ता घेतलास का नाही? तो काय येताना घेशील? येताना घेशील.
काय काय
काल सगळी पोरं पोरांसाठी कुर्त जॅकेट बिकेट बघताना आणि यो कुर्ता लेडीज कुर्ता बघतोय.
हा, म्हणजे होणार आहे बायकोसाठी.
<laughs> छोले भटोरे आले.
पावभाजी किसका है? ये पाव भाजी नहीं है, एक इधर एक उधर.
सागर बोलते या साईडला आलो आणि छोले भटोरे नाही खाल्ले, मग काय खाल्ला?
साहजिक है भाई, इधर इधर का खाने का तो छोले भटूरे खाने का.
फेमस.
ठीक आहे ना,
या टेबलवर बघा पावभाजी मागवलंय,
फक्त आम्हाला पोहोचतो
बटर पावभाजी ना.
एक नंबर आहे पावभाजी, आवडले.
आवडली? बोट चुकून खाते याच्यावरून समजून जायचा. इथं सगळाच बघायला भेटला आपल्याला. टांगा पण बघायला भेटला, इलेक्ट्रिक रिक्षा बघायला भेटली, सीएनजी रिक्षा बघायला भेटली आणि ती सायकल तुम्हाला दाखवेन. त्याला काय बोलतात रे, त्या वाहनाला काय बोलतात? ते सायकल असं लोटान तो पाठी बसतान त्याला पण ते वाहनाला काय बोलतात माहिती नाही, पण ते पण बघायला भेटलं. आमचा हॉटेल पारख आहे ना, तिथपासून म्हणजे अशी मार्केट एरियाच आहे आणि तुम्हाला हर एक गोष्ट म्हणजे हरिद्वार म्हणजे या गंगा आरती वगैरे तिथं होते, तिथं हर एक गल्लीमध्ये तुम्हाला टूरवाले भेटतील, म्हणजे जे तुम्हाला चार धाम फिरवतील, दोन धाम फिरवतील, तुम्हाला पाहिजे तसा पॅकेज करून देऊ शकतात. आणि आता आमच्या हॉटेलमध्ये हॉटेलवाले पण ते सर्व्हिस देतात, पण ते ड्रायव्हरला कॉल करून कॉन्टॅक्ट करून ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करून देतात, म्हणजे त्याच्यातून त्यांचं कमिशन निघू शकते. मी आमच्या हॉटेलवाल्याला विचारला काय आज जर मला चारधामची यात्रा करायची असेल कप्पलसाठी सांगितलं तर त्याने मला छोटी गाडी सांगितली फाय सीटर, तर त्याचा रेट त्याने आजचा पस्तीसशे रुपये सांगितला आणि वर खाली होत असते, म्हणजे कप्पलसाठी पस्तीसशे रुपये. आणि जर अठरा सीटर घेतोय तर सहा हजार पर डे, आणि पर डेचा हिशोब सांगतात हॉटेलवाले. बाकीचं आता आम्ही जी टूर केलंय ती पॅकेज थ्रू पूर्ण केलंय. पर डे सिक्स थाउजंड चारधामचे सर्व, म्हणजे किती चार दिवस लागले पाच दिवस, तर तसा हिशोब करा.
तसा हा इकडं. आणि बरेच टूरचे दुकान आहेत, तिकडे जाऊन तुम्ही एन्क्वायरी करू शकता, ते तुम्हाला फिरवू शकता तिकडे. इथं डायरेक्ट जर तुम्ही येताय तर नऊ वाजून गेलेले आहेत आणि अजून आमचा Driver काय आलेला नाही. आणि जानकी चट्टीचा रस्ता आहे तो या प्रवासातील सर्वात डेंजर रस्ता आणि अरुंद रस्ता आहे. आणि म्हणजे सर्व बोलतायत की आणि सात साडेसात तास आपल्याला मॅप दाखवतोय, कमसे कम दहा तास ते अकरा तास पाहिजे आणि तिथं पोहोचणं आपल्याला गरजेचं आहे, कारण का उद्या आपल्याला ट्रेकिंग असणार यमुनोत्रीचा. सो जाऊन कसा आराम वगैरे केला का तसा रिलॅक्स असेल. लेट पोहोचून आता बघूया. आणि इकडचे तर जे लोकल आहेत ते तर सांगतात की पोहोचणं इम्पॉसिबल आहे, पण आम्हाला आज काहीही करून तिकडे पोहोचायचाच आहे. बघूया कसा प्रवास होत आहे, बघूया सगळ्या काही व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. हरिद्वार टू जानकी चट्टी हा प्रवास या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. चला जाऊया. फायनली आपली बस आलेली आहे आणि तीन तास लेट केलेला आहे त्यांनी. आणि आपल्या पॉइंटवर तीन तास आपण लेट पोहोचणार आहोत. अरे प्रवास कसा असणार आहे बघा. हे बघा, बॅग वगैरे लोड करायला अर्धा तास गेला आणि दहा वाजून पंचेचाळीस मिनिटं झालीत आणि निघालोय आम्ही. स्टार्टर मारला. चला द्रोणागिरी माते की हर हर गंगे. मोरया. फोड काप तू काप, बेस्ट क्वालिटी काप, बघूया
आतमध्ये चांगला आला मग. हा चांगला आहे.
बेस्ट क्वालिटी दाखव.
नाही नाही,
नाही, एक साइड चांगला आहे,
एक साइड चांगला. वरून तर चांगली दिसतात.
तुझी मांडी मिस करता
बेस्ट क्वालिटी. या बाजूला फसवणूक जाम होते. जर एक
हम पट्टी से बाहर जाएंगे तो सामने
चला मित्रांनो, अडीच वाजलेत आणि डेहराडून मधून निघलो. आता सर्व अरुंद रस्ते आणि पहाडी एरिया सुरू झालेला आहे आणि चेकपोस्टच्या आधीच हा हॉटेल आहे आणि इथून तुम्हाला व्ह्यू दाखवतोय, थांबा. काय मागवलंय हे?
Pulao, dal khichdi, veg biryani.
दाल खिचडी, Veg biryani.
हे मेन्यू चांगला आहे, दाल तडका आहे.
डायरेक्ट टोपाची टोपा दिली,
ठीक आहे चला.
डायरेक्ट टोपाची टोपा दिली.
डायरेक्ट टॉपा.
टेस्ट कशी आहे?
मस्त मस्त, एक नंबर, घरगुती वाटते सर.
मस्त आहे, घरगुती वाटते. प्रॉपर एक तास लागला जेवायला आपल्याला. आणि इकडे चेकपोस्ट लागले आपल्याला,
पाणी पाहिजे का माग?
गंगोत्री यमुना.
यमुना नदीवरती डॅम आहे. एक गाडी पास करण्यासाठी एक गाडीला थांबायला लागते. एवढा आनंद. हे बघा. बघा, सगळी दगडी कोसळलंय, त्याच्यामुळे भरपूर ट्रॅफिक होतोय.
अगर आप बारह एक बजे तक आ गए ना, हमारे पास टाइम बच रहा है. लास्ट टाइम हमारे पास तीन बजे का वहां से निकलना है.
एक बजे तक हम आ जाएंगे.
पेट्रोल पंप कुठे आहे दाखव. चालूच केले व्हिडिओ, डायरेक्ट दाखव. कंटिन्यू तसंच होल्ड ठेव, झिरो पॉईंट फाय मार.
कसा?
बोलो जरा, पेट्रोल पंप मागून पण बघा.
पूर्ण Landslide झालेले आहे. एका टायमिंगला एकच गाडी जाते. मोठी मोठी डगर आलीत वर, नाही म्हणजे फुसफुशीत असा डोंगर आहे. आणि रोड रुंदीकरण पण चालू आहे भरपूर प्रमाणात. शिकार जागे बघितला, Landslide होते तिथं रुंदीकरण चालू आहे. नक्की काय समजून नाही तिकडे बघा. तर इथून Landslide झालेलं आहे थोडीफार, किंवा रुंदीकरण करतायत म्हणून कदाचित Landslide होऊ शकते. याची अवस्था बघा काय झाली.
बंद कर देगा वापस.
मित्रांनो सेवन फिफ्टी झालेत आणि नवगावला आहोत आणि कमसे कम अर्धा तास झाला इकडं ट्रॅफिक जाम लागलेलं आहे. आणि आता सडन प्लॅनमध्ये थोडे चेंजेस करायला लागलेले आहेत. आता बघूया काय चेंजेस असतील ते मी तुम्हाला सांगेन. जानकी चिट्टीला आपण जाणार होतो ना, ती वस्ती कॅन्सल करून त्याच्या अगोदर आपण वस्ती घेणार आहोत. ते सर्व प्लॅन आता ट्रॅफिक सुटली, जाऊया. किती जाम आहे केदारनाथला बर्फ आहे असं बोलताना जा
फरक पडतोय. बघू आता गेल्यावर.
<laughs> मजा येईल ना.
ए, थांबव इथेच वस्ती करू, जेवण बिवण घे.
तरी लग्न आहे इकडे. लग्न आहे, लग्न.
ए, आपण थांब ना, हल्दीचा.
लग्न आहे ना, त्याच्यामुळे ट्रॅफिक झाले तुम्ही.
अरे आवड आवाज, आवाज कर ना, फुल आवाज कर. हे आवाज कर पण नाही.
आता रोड चांगला आहे.
मला लागेल.
रोड रोड पण चांगला आहे.
हा आपला हॉटेल असणार आहे हंसदीप लाईट. ही बघा आजची आपली वस्ती अशी असणार आहे. चार आपण जण आरामात झोपू शकतो. आणि ही रूम आपल्याला पडली पर पर्सन दोनशे आणि छत्तीसशे मध्ये आपल्याला चार रूम भेटलेले आहेत. तर चारही रूम अशा आहेत काय, एखादी रूम आहे ना ती सहा पर्सनची आहे, ती दाखवतो तुम्हाला. वॉशरूम बघू दे तो आई. <laughs> वॉशरूम पण बराच मोठा आहे ना.
एक जण झोपल आपल्यातला जागा नसेल तर.
ठीक आहे बघा, मिरर वगैरे प्रॉपर आहे. ही आमची चौघांची टीम नेहमीची आता फिक्स आहे. ओके, सहा बेडवाली रूम दाखवतो तुम्हाला. सहा बेडवाली ही रूम आहे, चार चार वालीच आहे
दुसरा कोणता लावून बघ, एक पण सॉकेट नाही.
ही पण चार वालीच रूम आहे ना. ए दुसरी रूम सहा वाली कुठे आहे? सहा वाली रूम ही बघा, ही सहा वाली रूम आहे.
गरम पाणी नाही बाय. ए गरम पाणी नाही याच्यात, गरम पाणी नाही याच्यात.
हा, ही सहा पर्सनची रूम आहे. ओके, का गरम पाणी नाही?
नाही गरम शपथ नाही, गरम पाणी नाही.
गरम पाणी नाही, जो वरतून नदीचं पाणी आहे जास्त पाणी आंघोळ करायची.
विचार जाऊ चल. हे जाऊ चल.
हे असे पोरं, यांच्या पोरांच्या का मस्ती संपायची नाही. आज सगळी पोरं सकाळी तयारी वगैरे करून सर्व रेडी होती, पण ते टूरवाल्या मुलं थोडासा उशीर झाला. उशीर म्हणजे जास्त उशीर झाला. अशा टूरमध्ये उशीर होणं म्हणजे बराच फरक पडू शकते, कारण का पुढं ज्या यात्रा असतात तिथं जायला लेट लेट होते. आणि प्रॉपर प्लॅनिंग केलेली आहे पोराई प्रत्येक जागेची, त्यानुसार चालायला पाहिजे. आता तो टाइम आपल्याला पुढच्या प्रवासात कव्हर करायला लागणार आहे. आता जेणेकरून आपण आता दीड तास पाठी होतो, तर उद्या सकाळी लवकर उठून आपल्याला ट्रेकिंग सुरू करायला लागेल. तर ते सर्व काय मजा मस्ती आहे. तरी पोरांच्या चेहऱ्यावरती हसाच आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. तर त्याच प्रवासातली थोडी मजा मस्ती दाखवण्याचा थोडक्यात तुम्हाला प्रयत्न केलाय. चला मित्रांनो, सकाळी साडेदहाच्या दरम्यान आपण प्रवास सुरू केला होता. म्हणजे दहा दहाला बस आली आपली आणि बॅग वगैरे लोड करेपर्यंत साडेदहा झाले. आणि विषय असा आहे की सकाळी जो Driver आपला तीन तास लेट आला, त्याच्यामुळं हा सर्व आपल्याला फेस करायला लागला. लेट लेट सर्वकडे लेट, तीन तास लेट म्हणजे इथं सर्व डिपेंड करते ते क्लायमेटवरती. आणि Driver असं समजला मला काय म्हणजे तो सांगतोय ट्रॅव्हलिंग करताना काय यात्रा आता पंधरा वीस दिवस आधीच सुरू झाले, कारण का याच्या अगोदर भरपूर पाऊस पडला, भरपूर दगडी कोसळलेल्या, भरपूर नुकसान झाला. रोड तर तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटतील, त्या रोडचा पूर्ण नुकसान झाले आणि रोड गायबच झालेले आहेत, रोड नसल्याच जमा आहेत आणि दगड कोसळले तुम्ही या व्हिडिओमध्ये पण बघितले असाल. जानकी चट्टीला स्टे होता, जेणेकरून आपल्याला यमुनोत्री धामचा ट्रेक सकाळी लवकर पहाटे सुरू करता येईल. पण आता असा विषय झाला की हे सर्व लेट लेट झाल्यामुळे आपल्याला या रजत रोडलाच थांबायला लागला आहे. आणि आता इथून दीड दीड तासाचा प्रवास आहे जानकी चट्टी. म्हणजे उत- उद्या आपल्याला सकाळी पहाटे उठून इथून जानकी चट्टीला दीड दीड तासाचा प्रवास करायचा आहे. नंतर तिथून सहा सात किलोमीटरचा ट्रेक आहे, म्हणजे हालत खराब होणार आहे. तर इथं टाईम भरपूर इम्पॉर्टंट आहे, कारण का क्लायमेटवर सर्व काही डिपेंड करते. म्हणजे काय सांगू, क्लायमेट म्हणजे क्लायमेट पटकन टायमाला बदलते इकडं आणि सगळं लगेच काय पण प्रॉब्लेम होऊ शकते. आणि रोड बाबा बाबा डेंजर रोड आहे, म्हणजे रोड नाहीच आहेत, पूर्ण माती दगड असंच दिसतं. तुम्हाला व्हिडिओमध्ये बघितलं असाल तर काय प्रॉब्लेम नाही. कसं हे ड्रायव्हर म्हणजे जे ड्रायव्हर असतात त्यांच्या रोजची सवय असते, दरवर्षीचं आहे ते. तर चला, अजून प्रवासात भरपूर मजा येणार आहे. हे नवीन नवीन अनुभव आहेत, त्याच्याच मुळे हा मी व्लॉग करतोय. सर्व नवीन अनुभव लेट झालो म्हणजे प्रत्येक वेळी आपल्याला पाहिजे तशी टूर होईलच असं काहीच नाही, होत असते, पुढं पाठी होत असते. असू दे घ्या. चला पुढचा प्रवास कसा होते त्याच्यावर फोकस करूया. जे काय होईल ते चांगल्यासाठीच होईल. सेंड करूया. व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Take care, bye bye, see you soon. काळजी घ्या.